आणि जंगलात राहायला तुमच्या तर कुठला पैसा हो?
तिची काळजी तुम्ही करू नका, ते आम्ही ठरवतो.
हा इथं दोघ जण दगाड फोड असताय का?
ते आम्ही
अरे तुमच्या मनासारखा सत्कार झाला म्हणजे झाला ना, कशाला पैशाची तुम्ही काळजी करताय? कपडे काढा.
कपडे
कशाला लागला पैसे खर्च करायला? कॅश कापाय पैसे नाही तर लाग- अहो, बाबा, हो, बरं, काप, काढ, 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 काढ.
कापडे
अहो, मग कुणाचं? अहो, कुणाचे?
तुझे कपडे का?
लगा माझी काढायची ती वाट कापडे. काय रे लगा, देवा देवा.
हे बघा, खर्चिक माणसं आहे ती बरं का.
नाही नाही, ल- खर्चाला माणसं चांगले ते.
हानू दे हानू दे, आपणाला राग नाही, पण खर्चिक खर्चिक आहे
हे बघ, भले हाणू दे, भले दगाड फोडून खाऊ दे, कशी बी करू दे, पण खर्च काय ते.
काय कसं काय गोरख बिन मार खात जाऊया. थांबा, थांबा, हे जरा, हो का, हो का, कपडे काढ. अरे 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 कापड काढ, बोकडाची सागळ काढतोस का काय आहे?
ए इकडे लगा, हे असं माझ्या जोरदारात कापड करण्याची पद्धत आहे का? हा, सावरड्याचं सल्ले असं कातड काढते बोकडाचं. हा, तुम्ही ना जाणता दूर जाणार त्याच काढते का नाही रे?
त्याचं काय काम आहे इथं?
आता कपडे काढले ग नवा सत्कारात काय
कोण तेव्हा असं त्याच्यावर करू नका मग तुम्ही.
हा आणतो.
हा
सत्काराचं त्यांच्या मुलीचं
हा, पॅन्ट पॅन्ट बी काढा,
अरे
जावा बिवळ असेल रे.
पॅन्ट काढा,
हं, कोणी?
पॅन्टा ना ग, पॅन्टा कशाला, पॅन्टा कशाला आहे?
पॅन्ट काढा लवकर. अरे पॅन्ट काढा.
हे हे दुर्गा
हो, सांगतोय का? हाणायला लागला.
इकडे की, थांबा थांबा,
थांब, थांब. ए, जाऊ दे, काढ. ए, होय.
अरे इकडे की, इकडे की, हे ए अरे इकडे की.
ए, मंजुळा का? मंजुळा का हो?
कपडे काढायला लावली, पॅन्टा काढायला लावली, सत्कार करते ती का आपल्यावर उडते ती काय कळना मला. त्यांचं नेमकं काय आहे?
त्यांच्या माग फुट माग पुढं काय हातात बाटली बिटली काय आहे का बघ.
चारतील
ठीक आहे.
पॅन्ट राहू दे, पॅन्ट कशाला काढायला?
नाही नाही, पॅन्ट नका काढू, असू दे असू दे.
हा, हात हंड्रेड पॅन्ट नाही ना वगैरे काढू का?
काय सत्कार?
काढ काढ.
हा, अहो हात हंड्रेड पॅन्ट नाही म्हणून म्हणतो.
राहू दे, राहू का
हा हा मग राहू ए.
ए, का? का?
हा, काढतो का? मंजुळा लई नाट केले.
काढ लवकर.
दात पाडीन.
आणि पुन्हा मिसरी कशात कोंबू?
नालायक कुठला?
आता काय करावं?
हा?
भाव बघून लई नाट केलं होय.
मग
हा
अरे काढ की
माझा भाऊ आहे तो माझा.
मग मी म्हणलोय का माझं?
हा?
अहो हो का मेवना सरळ सांगा बरं. नवा नवा आम्ही दोघं जण मेवणं मेवणं आहे.
या काय काय या. अरे सत्काराला लय खर्च केलाय बरं का तू. ही काय भानगड आहे?
आयला लय माणसाने खर्च केला.
हे सत्कार आहे कसला आहे काय? ही काय काय?
जरा पायाला
अरे बाबांनो, सत्कार आमच्या आमच्या भागातला वेगळा असतोय.
कसं निघालं?
हा ताई, तुमच्यावर शेप दिसतोय का? तिकडं काय कुणी कसं ताईला सत्कार कराय, घर खर्ची काय बरं का? आज मागे
शास भरती ससत गोडी रागू काढावा बाशिंगावर.
नालाय का मी नवऱ्या विरा
ए लक्ष्मण इकडे. होय
पाताळ नेसल्यापासून जरा अंग ढिलं पडल्याने वाटतंय का?
ढिलं पडल्यावानी नाही, पण काय ढोंगणात चमकल्यावानीच व्हायला लागले. हा
हे आप हे आपल्या दोघांचं झालं.
हाय घ्यायचंय. जरा बाजूला थांबा.
थांबा,
महाराज,
जरा थांबा.
महाराज
महाराज
काय आता नको नको, माझा कशाला काय माझा जोडदारांचा केला की.
आपलाही सत्कार झाला.
अहो अहो, ऐका माझा काका, नाव मी तुमच्यावर रुसत नाही, नको मला. अहो माझा ऐका की, आता काय कमाल झाली का नाही?
अहो, आमची परंपरा आहे,
आता कसली परंपरा राहू द्या की, आता कशाला बी.
सत्कार हा सगळ्यांचाच झाला पाहिजे.
अहो ऐका माझं बिनकामाचं. आता काय तुम्ही
तासाभरानं तासाभरानं काय तर होणार आहे. तुमच्या नादाला लागून ही आमच्यावर प्रसंग आला.
का ग लोक तोंडाला तोंड देतेस? आयला ह्या लोगड्याला असं का व्हायला लागले आयला?
ए अजिबात काही बोलू नका.
नाही
सरडा रंग का बदलतो? सरडा रंग का बदलतो? संकटातून सुटायसाठी.
हा लगेच लगेच संकटातनं निघून जायचं आहे.
ताबडतोब.
ट्रॅक तेवढी बांधून घाला.
ग बसा. खरी बाई नव नकली निसली.
हे चला, काय
काय बा काय झालं
काय झाले?
आता या ठिकाणी तुमचा छोटासा आमच्या परीनं आम्ही सत्कार केलाय. आता जाता जाता या पोशाखामध्ये आमच्या मनाची मनकरमणूक झाली पाहिजे.
हे कसला फास आहे? हे करमणूक करा म्हणते,
कोणाची
त्याशिवाय सोडत नाही ते.
आग्या मग उठू एक चल.
आणि काय आणले?
आयला माणसं खर्चिक लई लगा.
अरे खर्चिक नव ही लाव. ए पालखीला न्यायचं आहे का काय आम्हाला?
बाई, काल व्यवसाय टायमाला तरी यायचं नाही हो.
दातखिळी बस.
होय होय, त्यांचं काय नाव हो?
त्यांचं काय नाव आहे?
इकडे हिरा. हिरा काय काय मग नाव काय आहे?
पिरा पिरा.
पिराजी म्हणतात, पण माणसं लाडानं पिर्या म्हणतात.
हो, मला काय म्हणायचं?
बर, आम्ही आम्ही जाऊ का दोघं?
कुठं?
घरला.
आता ह्याच पोशाखामध्ये आमच्या मनाची मन करमणूक झाली पाहिजे.
झाली पाहिजे का?
ए अरे हे बघ, हे बघ आपल्याला हे हे कसं केलंय बघ लागा बिचाऱ्यानं, त्याचं मा- मा- आभार मानलं पाहिजे इकडे.
खर्च खर्च केला.
तुम्ही बाळ वाघे आहे का?
हरामखोरा, मी तुला वाग्या दिसतोय का?
आलाय का मार खायचं गुणच आहे तुझं. हे हे हे.
बाळ वाघे आहे का मध्ये सोंग आहे म्हणतो तुम्ही?
त्यांची करमणूक करून आपण हालूया दोघं.
होय होय.
अरे माझ्या, अरे माझ्या
माझ्या माझ्या माझ्या माझ्या माझ्या माझ्या ह्या ह्याला म्हणतात जोडीदार. जोडीदार नको.
नको नको. अरे माझ्या लाडक्या छबिल्या मज,
माझ्या लाडक्या छबील्या मजसी बोल, अरे माझ्या छबील्या मजसी बोल, अरे माझ्या लाडक्या छबील्या मज बोल,
लाडक्या छबिल्या
अरे माझ्या लाडक्या छबिल्या मजबूत, अरे माझ्या लाडक्या छबिल्या मजबूत, अरे माझ्या लाडक्या छबिल्या मजबूत,
अरे माझ्या लाडक्या छबील्या मजसी बोल, अरे माझ्या लाडक्या छबील्या मजसी बोल, अरे माझ्या लाडक्या छबील्या मज बोल.
अरे माझ्या लाडक्या छबिल्या मजबूत, अरे माझ्या लाडक्या छबिल्या मजबूत, अरे माझ्या लाडक्या छबिल्या मजबूत.
जाते मी झटक्यान जाते मी झटक्यान, येते मी पटक्यान, सासू बाई करमत नाही मजला, सासू बाई करमत नाही मजला, करमत नाही मजला, करमत नाही मजला. सकया पाणी घाल राया पाणी घाल.
पाणी पाणी घाल म्हणल्या, पाणी घाल म्हणल्यावर ढिलं पडत नाही ते.
झाडाला म्हणतोय झाडाला. अरे माझ्या लाडक्याच्या बेल्या मज बोल, अरे माझ्या लाडक्याच्या बेल्या मज बोल, अरे माझ्या लाडक्याच्या बेल्या मज बोल.
अरे माझ्या लाडक्याच्या भेड्या मजबूत, अरे माझ्या लाडक्याच्या भेड्या मजबूत, अरे माझ्या लाडक्याच्या भेड्या मजबूत.
जाई जुई मोगरा पाण्या वाचून सुकला जरा, जाई जुई मोगरा पाण्या वाचून सुकला जरा, पाण्या वाचून सुकला जरा, पाण्या वाचून सुकला जरा. सकया पाणी घाल राया पाणी घाल. अरे माझ्या लाडक्याच्या बेल्या मज बोल, अरे माझ्या लाडक्याच्या बेल्या मज बोल, अरे माझ्या लाडक्याच्या बेल्या मज बोल,
अरे माझ्या लाडक्याच्या भेड्या मजबूत, अरे माझ्या लाडक्याच्या भेड्या मजबूत, अरे माझ्या लाडक्याच्या भेड्या मजबूत.
अरे माझ्या लाडक्याच्या बेल्या मज बोल, अरे माझ्या लाडक्याच्या बेल्या मज बोल, अरे माझ्या लाडक्याच्या बेल्या मज बोल. काय?
हाय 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 लावण्या हाय अजून हाय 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 अजून हाय. आता आम्ही दोघं जातो.
हा या.
हे आहे की, हे आहे की आता.
हाय हाय हा हा लावणी लावणी ठीक आहे ठीक आहे. हा आप आपण आपण हे आपण सर.
असेल ओ कोठे रुतला काटा माझ्या तळपायात, लाडी गोडीन तुम्हीच फिरवा पाठीवरून हात.
पाठीवर हात फिरवल्यावर खाली जायला किती उशीर आहे.
याचा बोबाटा कुणी बाई केला, मला लंगडत घराकडे जाऊ द्या. अहो ओ सजना, दूर व्हाना दूर व्हाना, जाऊ द्या.
जाऊ द्या म्हणल्यावरती दोघं गप बसतील का?
गपकी रे बाबा, जाऊ द्या सोडा जाऊ
जाऊ द्या म्हणल्यावर दात खिळीच बसत येईल.
जाऊ
द्या.
जाऊ द्या सोडा जाऊ द्या जाऊ द्या सोडा जाऊ द्या.
सजना
जाऊ द्या सोडा जाऊ द्या. जाऊ द्या सोडा जाऊ द्या.
तिने सांजची वेळ अशी बापडी, तिथं शेजारी नंदीची झोपडी. तिने सांजची वेळ अशी बापडे, तिथे शेजारी नंदीची झोपडी. आहे तसंच येणं जाणं राहू द्या, आहे तसंच येणं जाणं राहू द्या, मला लंगडत घराकडे जाऊ द्या. अहो हो सजना, दूर व्हाना दूर व्हाना, जाऊ द्या सोडा जाऊ द्या.
निष्ठायचं बघूया, निष्ठायचं बघूया.
दावा.
हे निसटून देत नाही ती. लंकाने चार कार्यक्रम देवाच धरले तर सोडत नाही ते. खारी आंबील धरले वाटतं.
ते आता सोडत नाही ती.
पूस महिना चालू आहे.
हा.
पूस महिना चालू आहे.
पुढल्या महिन्यात बरं आम्हाला फ- फोन करा, येतो आम्ही.
इकडे या.
हा?
आता आम्ही सांगतोय तेवढंच करायचं.
आता काय करायचं आम्ही?
कुणाला? कुणाला?
कुणाला नाही हा?
आम्ही आहे ते बाकीचे काय कराय आम्ही आहे.
बरं बरं, आता काय हा?
आम्ही सांगतोय ते करायचं.
काय करू काय करू?
हा पोशाख जोपर्यंत राजवाड्यात जात नाही तोपर्यंत उतरायचा नाही.
हा. हम्म.
बर.
जर का पोशाख उतरला
काय करलेत काय? हा? जाऊ नका हो, तसं मला बिघडतंय माझं. चला.
गपचूप हलूया हलूया इथनं.
हलायचं बघूया.
चला पटकीना.
आणि एक काम, क- घरला बिरला जाशील हे घालून बायको उभ्या बाहेर ब- घर सोडून जाईल. तमाशाला गेला आणि बळहून आला असं होईल.
आणि इथं जर राहिलो तर इथं काय सुखान राहायचं आहे का?
इथं आहे ते सोड, देवतापा हे सांभाळून घेते त्याचं काय नाही, पण घरात
हा, चाल.
ए, त्याचा तू गेलं का काय? हे ए उंडी घ्या.
बिना.